नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत लसावी मसावी. आतापर्यंत खूप विद्यार्थी आहे की त्यांना लसावी मसावी हा काढता येत नाही, तर मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने लसावी मसावी शिकवणार आहे. तुम्ही त्या तुमच्या मनाने त्यावरती प्रॉब्लेम घ्या आणि सॉल्व्ह करून बघा, म्हणजे जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा, म्हणजे तुम्हाला लवकर समजून जाईल. बघा इथे म्हटलेलं आहे बारा व चौदाचा लसावी काढा. ठीक आहे, तर मी माझ्या पद्धतीने काढत आहे, तुम्ही त्याच पद्धतीने काढून बघा. असं करायचं, बारा आणि चौदा या संख्येला आपल्या आपण या दोन संख्येला कोणत्या संख्येने भागू शकतो? दोन ही अशी संख्या आहे की आपण या दो दोन्ही पण संख्यांना भागू शकतो, म्हणजे दोनच्या पाड्यामध्ये बारा सुद्धा येते आणि चौदा सुद्धा येते. तर आपण दोन दिला, बे एक बे, बे सक बारा, बे साती चौदा. ठीक आहे, तर आपण आता यानंतर अशीच कोणतीच संख्या नाही आहे की एका पाड्यामध्ये हे सहा आणि सात आहेत म्हणून. तर आपण काय करायचं, एका एका संख्येला भागायचं. बे एक बे बे एक बे, बे त्रिक सहा, हा सात जसाच्या तसा. ठीक आहे, त्यानंतर तीन एक तीन, तीन एक तीन, हा सात जसाच्या तसा. या सातला सात एक हा एक जसा तसा आणि या सात एक सात. ठीक आहे, तर आपली ही संख्या किती आलेली आहे, दोन गुणिला दोन गुणिला तीन गुणिला सात. याचं कॅल्क्युलेशन येते चौऱ्याऐंशी, म्हणजे आपला लसावी हा चौऱ्याऐंशी आलेला आहे. ठीक आहे, यामध्ये काय म्हटलेलं आहे, म्हणजे आपण या दोन्ही दोनच्या पाड्यामध्ये दोन्ही येत होते म्हणून आपण बे सक बारा बे साती चौदा घेतला. ठीक आहे, पण शेवटपर्यंत आपल्याला एक एक आला पाहिजे, त्यासाठी आपल्याला काही ना काही तर भागावं लागेल. तर म्हणून आपण बेत्रिक सहा हा सात जास्त तसा घेतला, या तीनला भागले, तीन एक तीन हा सात जशा तसा, या सातला आपल्याला एक करायचा आहे म्हणून आपण हा एक जशा तसा आणि सात एक सात, म्हणून खाली एक एक आणायचा आहे आपल्याला, म्हणून एक एक आला. त्या पद्धतीने आपण हे जे या साईडला जे आलेले आहे त्याचा आपण पूर्ण चारही संख्येचा गुणाकार केला तर आपला चौऱ्याऐंशी आला, म्हणजे आपला लसावी हा चौऱ्याऐंशी आला. त्या जागी जर आपल्याला मसावी काढायला लावला तर आपण मसावी कसा काढू शकतो? मसावी म्हणजे अशी एक संख्या की त्यामध्ये कॉमन त्या संख्येने भाग गेला पाहिजे. ठीक आहे, तर यामध्ये ही अशी दोनच अशी संख्या आहे की या दोन्ही संख्येला भाग गेलेला आहे. नंतर आपण ही एक एक संख्येलाच भाग दिलेला आहे. फक्त दोन अशी संख्या आहे की कॉमन भाग गेलेला आहे दोघांना, दोघांच्या पाड्यामध्ये आहे. ठीक आहे, म्हणून असं आपण याचा मसावी हा दोन येऊ शकतो, म्हणजे लसावी चौऱ्याऐंशी आणि मसावी दोन. ठीक आहे, तुम्हाला आधीचं गणित समजलं नसेल तर मी तुमच्यासाठी परत लसावीचं गणित घेतलेलं आहे, ते बघा, त्याच पद्धतीने करायचं.
दोन, चार, आठ, सोळा, चौसष्ट असे मांडून घेतलेले आहेत. त्यानंतर या संख्येला कोणत्या संख्येने भाग जाऊ शकतो? दोन ही अशी संख्या आहे की या संख्येला स-, सर्व संख्येला भाग जाऊ शकते. म्हणजे बे एक बे, बे दोन्ही चार, बे चौक आठ, बे आठ सोळा, याला दोन्ही चौसष्टला भाग दिला तर बे त्रिक सहा, बे दोन्ही चार. ठीक आहे. त्यानंतर परत मी दोन्हीच भाग देते, कारण इथे सर्वात लहान दोन आहे म्हणून मी प्रत्येक दोन अशी संख्या आहे की या सर्वांना भाग जाऊ शकते, म्हणून मी दोन दिला परत, हा एक जसंच्या तसा, बे एक बे, बे दोन्ही चार, बे चौक आठ, याला बे एक बे, बे सक बारा. ठीक आहे. परत या तीन संख्या राहिलेल्या आहेत आपल्या, आपल्याला शेवटी आपलं टार्गेट आहे एक एक आणायचं. ठीक आहे. तर आपण हे तीन संख्या राहिलेल्या आहेत, या तीन संख्याला आपण दोन अशी संख्या आहे परत की त्याला आपण तिन्ही संख्येने भाग देऊ शकतो, म्हणजे आपण दोन लिहू, बे एक बे, हा एक, हे एक, एक जसंच्या तसे, बे एक बे, बे दोन्ही चार, बे आठी सोळा. ठीक आहे. आता आपले याला आपल्याला या दोघांना एक एक करायचं आहे, तर परत दोन्ही संख्या आहे की या दोघांना भाग जाते, तर आपण परत दोन घेऊ, दोन एक जसंच्या तसे, बे एक बे, बे चौक आठ. ठीक आहे. हा शेवटी चार राहिलेला आहे, या चारला पण आपल्याला एक करायचं आहे, तर आपण चार लिहून घ्यायचे, हे एक जसंच्या तसे, चार एक चार. ठीक आहे. आपण सर्व टार्गेट एक एक आणलेले आहे. ठीक आहे. तर आपलं काय आलेलं आहे इथे एवढं जे तयार झालेलं आहे त्याचा आपल्याला काय करायचं आहे गुणाकार. दोन गुणिला दोन गुणिला दोन, चार वेळ दोन गुणिला चार, याचा आपण चारही संख्येचा जर आपण गुणाकार केला तर आपला किती येतो, तर यामध्ये चार दुनी आठ, आठ दुनी सोळा, सोळा दुनी बत्तीस आणि बत्तीस दुनी चौसष्ट, म्हणजे आपला लसावी हा चौसष्ट आलेला आहे.